महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज निळवंडे धरणातील उजव्या कालव्यातील पाण्याचं पूजन Sangamner तालुक्यातील निमगाव खुर्द शिवारात माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे आणि डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. अनेक दिवसांपासून उजव्या कालव्यातील लाभ क्षेत्रातील गावांचे नागरिक हे निळवंडे धरणातील पाण्याची वाट पाहत होते. आज हा ऐतिहासिक दिवस जलनायक आमदार बाळासाहेब थोरात यांच्यामुळेच आला असल्याची भावना येथील ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केली. या अविस्मरणीय व ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालेल्या ग्रामस्थांनी कालव्यात उतरून मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी विधिवत पद्धतीनं जलपूजन देखील करण्यात आलं. या प्रसंगी शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, जिल्हा परिषद सदस्य आर एम कातोरे, रमेश गुंजाळ, विलास कवडे, नानासाहेब कानवडे, मनीष गोपाळे, भास्कर गोपाळे, संदीप गोपाळे यांच्यासह पंचक्रोशीतील सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या उजव्या कालव्यात प्रत्यक्षात पाणी पाहायला मिळाल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.